जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरापहाडी, इयत्ता 5वी, दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आज आपण एक आनंददायी खेळ घेणार आहोत. मी तुम्हाला प्रथम खेळ कसा खेळायचा हे समजावून सांगते. दोन मुलांनी आपल्या पोटामध्ये ह्या काठ्या धरायच्यात आणि दोघांनी सोबत सोबत चालत त्या अंतिम रेषेपर्यंत जायचे. जी जोडी अगोदर पोहोचेल ती जोडी जिंकली. मध्ये काठी पडली तर ती जोडी बाद होणार. आलं लक्षात कसं खेळायचं ते? करायची सुरुवात. 1, 2, 3, स्टार्ट. हां, कोण जिंकलंय? जैद आणि सुनील. चला, एकदा तीन टाळ्या वाजून अभिनंदन करा. छान.